ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. एक नजर टाकूयात आपल्या शहरातील काही सविस्तर बातम्यांवर. अंबरनाथ नगरपालिकेच्या नावलौकिकात भर घालणारे डॉक्टर BG छाया रुग्णालय आस्थापनावरील वाढत्या खर्चात डोईजड झालेले छाया रुग्णालय शासनाकडे हस्तांतरित करण्यात आल्यानंतरही अनेक महत्त्वाचे विभाग रिक्त पदाच्या भरती अभावी अनेक वर्षापासून बंदच होते. 2022मध्ये येथील ऑपरेशन थिएटर सुरू केल्यानंतर प्रसूती शस्त्रक्रिया विभाग कार्यान्वित करण्यात आला होता. दरम्यान छाया उपजिल्हा शासकीय रुग्णालयात दंतशल्य चिकित्सक विभागाचे उद्घाटन आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. राज्यात पुन्हा एकदा कोविड-19ची रुग्णसंख्या वाढत आहे. तसेच कोरोना विषाणूचा JN.1 या प्रकारचे रुग्ण वाढत आहेत. या संदर्भात चर्चा करत असताना शिशु लसीकरण विभागात अपुरे कर्मचारी असल्यामुळे बालक व त्यांच्या पालकांना होणारा त्रास लक्षात घेता संबंधित अधिकाऱ्यांना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी खडेबोल सुनावत त्वरित कर्मचाऱ्यांची पूर्तता करावी असे आदेश दिले. याप्रसंगी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, समाजसेवक सुमितीताई पाटील, उपशहर प्रमुख गणेश कोतेकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, उमर इंजिनियर लेनिन मुक्कू, रवींद्र पाटील, नारायण धोंडे, युवासेना शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, विशाल जाधव सोबत छाया रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Nilesh Sakpal, doctor Shubhangi Wade, doctor Sunil Ghatkar, doctor Madhavi Banekar, doctor Anjum Deshmukh, doctor Aruna तसेच इतर परिचारिका उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.